दंडवत प्रणाम. सश्रद्ध अंतकरणाने प्रभू श्री चक्रधरांच्या श्रीचरणावरती आपलं शिर नतमस्तक करून त्या प्रभूच्या अमोघात अशा लीळा हृदयस्थित करून त्या परमेश्वराच्या जवळ पोचण्याचा प्रयत्न करणारे आपण सर्वच परमेश्वर मार्गातील वाटडी. माझे स्वामी भाग सतरा या सदराच्या माध्यमातून तुमच्याशी हितगुज साधत आहे. कालपर्यंत आपण पाहिलं की कशा पद्धतीनं माझा देव श्री चक्रधर वृद्धपूरमध्ये आलेला आहे आणि वृद्धपूरमध्ये आल्यानंतर श्री प्रभू बाबांच्या ज्या खेळी केळी लीळा आहेत त्या माझा देव श्री चक्रधर पाहतोय आणि त्या लीळा पाहत पाहत दिवसामागून दिवस म्हणजे एक एक दिवस लोटत चाललेला आहे. वृद्धपूरला आले असताना स्वामींसोबत चांगदेव आहेत, आमचे बाईसा आहे, त्यासोबतच हंसराजा नावाचे शिष्य हंसराजा नावाचं शिष्य आहे. अशा पद्धतीत अशा प्रकारे वेग म्हणजे हे शिष्य स्वामींसोबत आहेत. मग काल श्री प्रभू बाबा आळंदी या ठिकाणी होते आणि त्यांच्या स्थानावरून आमचे श्री प्रभू बाबा तिथून निघालेले. पुढे श्री प्रभू बाबाला चाललेले आहेत, पाठीमागे आमचे स्वामी चाललेले आहेत, त्यांच्या पाठीमागे चांगदेव आहे, बाईसा, हंसराज आहे, सगळेच जण आहेत. मग असे मागोमाग त्या ठिकाणी चाललेले आहेत. मग आमचे श्री प्रभू बाबा राजमठामध्ये विजय करतात, राजमठामध्ये राजमठामध्ये आतमध्ये जातात. थोडा वेळ खेळ खेळ म्हणजे खे त्या ठिकाणी खेळक्रीडा करतात, थोडं कवा कवा कवाडे असतात त्यासोबत खेळक्रीडा करतात आणि त्यांच्या मागोमाग आलेले आमचे स्वामी आपली खोल गुंती करून त्या दरवाजाच्या आतमधून नि आतमध्ये जातात आणि मठामध्ये गेल्यानंतर म्हणजे डाव्या हाताला त्या ठिकाणी असे दरवाजाच्या मागे किंवा एखाद्या भिंतीच्या मागे असे लपून उभे राहतात आणि आमच्या श्रीप्रभू बाबांच्या केळी लीळा त्या ठिकाणी पाहू लागलेले. त्या लीळा पाहत असताना देव श्री चक्रधर त्या प्रभूकडं आपल्या गुरु असणारे परमेश्वर असणारा श्री असा अवतार श्री प्रभू बाबा यांच्याकडे पाहत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने खेळक्रीडा करून अखिल जीवमात्राला एक शांतीचा ममतेचा संदेश देणारा हा एक अवतार दुसऱ्या अवताराच्या लीळा त्या ठिकाणी पाहतोय. श्री प्रभू बाबांच्याही अवतार कार्याकडे जर पाहिलं तर वेड्या झालेल्या समाजाला जर शहाणं करायचं असेल तर स्वतः वेड म्हणजे स्वतः वेडसपण स्वीकारणं गरजेचं आहे. म्हणून स्वतः वेडसपण स्वीकारून संपूर्ण वेड्या झालेल्या समाजाला शहाणं करण्याचं कार्य म्हणजे आमच्या श्री प्रभू बाबांनी केलेले आहे. मग वेड्या झालेल्या समाजाला म्हणजे शब्दशः अर्थ वेडा म्हणावा का, तर तसं नाही आहे. जे स्पृश्य अस्पृश्यता होती किंवा म्हणजे रंजलेले गांजलेले जे जीव आहेत त्या जीवांना त्या ठिकाणी कोणत्या गोष्टीचा अधिकार नव्हता किंवा एक म्हणजे अनेक गोष्टींचा उहापोह त्या ठिकाणी पाहिला जायचा. आणि अशामुळे श्रीप्रभू बाबांनी रिद्धपूर या ठिकाणी अवतार धारण केला.
घेऊया.
आणि अवतार धारण करत असताना श्रीप्रभू बाबा वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या लीळा त्या ठिकाणी केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
इलेक्ट्रिकवाला.
असाच काहीसा आजचा प्रसंग श्रीप्रभू बाबा राजमठामध्ये विजय केल्यानंतर आमचे स्वामी पाठीमागे गेलेले. श्रीप्रभू बाबा म्हणजे पाठीमागच्या आवारामध्ये जातात तर त्या ठिकाणी सूतवाणीही आली असती, म्हणजे सूत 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 तयार करणारे त्या ठिकाणी वाणी आलेले असतात.
बरं आहे ना?
आणि सूत तयार करणारे वाणी त्या ठिकाणी आलेले असताना श्रीप्रभू बाबा त्या ठिकाणी खेळक्रीडा चालू आहे आणि तेव्हा सूतवाणी त्यांना विचारतात की जी जी श्रीप्रभू बाबा आपण आरोगणा करणार, म्हणजे तुम्ही जेवण करणार का आमच्यासोबत? असं म्हटल्याबरोबर श्रीप्रभू बाबा त्रि त्रिवार म्हणायचे ना ना जेविले म्हणे, ना ना जेविलेच म्हणे. म्हणजे अशा पद्धतीनं तीन प्रकारे त्यांनी म्हटल्यानंतर श्रीप्रभू बाबा बाबांना ते सगळे आपलं म्हणजे सुतवाणी जे असतात ते सुद्धा त्यांना तेल रो म्हणजे तेल ते तूप रोटी त्या ठिकाणी त्यांना खाऊ घालतात. आणि तूप रोटी त्यांना दिल्यानंतर श्रीप्रभू बाबा थोडी खातात, चावी थुंकी ऐसे करती आणि तिथून त्या ठिकाणी आरोगणा झाल्यानंतर निघून जातात. आणि आरोगणा झाल्यानंतर निघून गेलेला माझा देव म्हणजे श्रीप्रभू बाबा निघून जातात आणि त्या ठिकाणी साक्षात माझे देव श्री चक्रधर म्हणजे माझे स्वामी त्या ठिकाणी पोहोचतात. आणि स्वा स्वामी त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर श्रीप्रभू बाबा त्या लीळा पाहतायत, म्हणजे श्रीप्रभू बाबांच्या त्या लीळा स्वामींनी पाहिल्या आणि त्या ठिकाणी स्वामी गेल्यानंतर स्वामींची ती बत्तीस लक्षणी बरवी अशी मूर्ती पाहून त्या मूर्तीकडं त्या ठिकाणी ते सुतवाणीय जे आलेले असतात ते आकर्षित होतात. आणि आकर्षित झालेले सुतवाणीय त्या ठिकाणी आमच्या स्वामींना म्हणतात की तुम्ही भोजन करणार का किंवा तुम्ही आरोगणा करणार का? मग तेही हो म्हणतात. आणि ते हो म्हणतात, हो म्हटल्याबरोबर त्या ठिकाणी ते म्हणतात की नाही, श्रीप्रभू बाबांचा जो प्रसाद होता तिथं राहिलेला तो आमचे स्वामी त्या ठिकाणी खातात. आणि पुन्हा सुतवाणी सुद्धा म्हणजे सुतवाणी यांनी त्यांना जे असतात सुतविणार त्यांनीही त्यांना विचारलेलं असतं. तेव्हा सुतवाणी काय करतात, त्यांच्या त्या आकर्षक अशा मूर्तीकडे आकर्षित होऊन स्वामी त्यांना म्हणजे ते सूत विणणारे जे असतात लोक, ते लोक काय करतात की त्यांना एका वाटीमध्ये आधी तूप आणि रोटी त्या ठिकाणी देतात. आणि ते पाहिल्या म्हणजे ते आमचे श्रीप्रभू बाबा कुठून तरी पाहतात आणि श्रीप्रभू बाबांनी ते पाहिल्याबरोबर ते त्या ठिकाणी येतात आणि सुतवाणी यांच्या हातामध्ये जी मोगरी होती म्हणजे सूतवाणी सूत कातण्या सूत कातण्यासाठी जे काही मोगरी म्हणजे एक लाकडाचा एक अवजार जे म्हणतात त्याला, ती मोगरी त्यांनी हातामध्ये घेतली आणि त्या मोगरीने त्या ठिकाणी बुदबुद करूनही स्वामींना मारू लागलेले, म्हणजे थोडं हळूहळू अशा पद्धतीने त्या ठिकाणी मारू लागलेले. आणि स्वामींना मारत असताना ती बाईसा कुटुंब बाईसा त्या ठिकाणी सोबतच असतात, ती बाईसा त्या ठिकाणी पाहते आणि बाईसा मोठ्याने ओर म्हणजे ओरडायला सुरुवात करते की वडील बाबा आहे धाकुटे बाबा आहे मारिले, म्हणजे मोठ्या बाबांनी लहान बाबांना त्या ठिकाणी मारलं, बघा बघा काय. मग त्यावेळेस स्वामी तिला हाताच्या अनुकाराने डोळ्यांच्या नजरेने तिला त्या ठिकाणी काकू करतात, म्हणजे शांत राहा. श्री प्रभूबाबांची ही लीळा आहे, तिला डोळ्यानेच खुणवून सांगतात, हाताने खुणवून सांगतात आणि तेव्हा बाईसा शांत राहते आणि बाईसा त्या ठिकाणी शांत राहते. आणि श्री प्रभू बाबांचा ती खेळ क्रीडा झाल्यानंतर ते त्या ठिकाणाहून स्वामी त्यांना म्हणतात की पुरे पुरे किजोजी पुरे किजोजी, म्हणजे बास बास आता बास करा, तुमचा हातू दुखवेल, म्हणजे तुमचा हात त्या ठिकाणी दुखेल म्हणून तुम्ही आता बास करा. आणि अशा पद्धतीनं आमचे श्री प्रभू बाबा हातातील जी मोगरी होती ती त्या ठिकाणी टाकून देतात, म्हणजे श्रीकरेची खुंटफळ जी होती ती त्या ठिकाणी टाकून देतात. आणि मग मेला जाय जाय म्हणून खुद करून हास्य स्वीकारली, म्हणजे मेला जाय जाय म्हणून असं हस स्मित हास्य असं त्या ठिकाणी स्वीकार करतात आणि तिथून निघून जातात. आणि तिथून मग श्रीप्रभू बाबा तिकोपाध्यांच्या आवारामध्ये त्या ठिकाणी जातात आणि आवारामध्ये गेल्यानंतर गोसावी आमचे बाहेरच त्या ठिकाणी विजय करतात आणि तेथे दिस वीस अवस्थान झाले, म्हणजे त्या ठिकाणी स्वामींना जवळजवळ वीस दिवस त्या ठिकाणी अवस्थान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. या लीळेमध्ये खऱ्या कशा अर्थानं म्हणजे एक अवतार किंवा श्रीप्रभू बाबा आमच्या स्वामींना काय म्हणतात की जे वारिले म्हणजे जे करू नये असं सांगितलेलं आहे तेच तुम्ही करताय, म्हणजे तेल तूप खाणे हे आपल्याला हा गाळोत्तर रसकिंगा या आपले शास्त्रकार त्या ठिकाणी म्हणतात, तर तेच तुम्ही खाताय. एव्हाना स्मृतीस्थळामध्ये सुद्धा आचार्यांना एकदा म्हणजे करडईचं तेल चुकून वाढलं जातं, तर ज्या भक्तांच्या घरी आचार्य जेव्हा म्हणजे भोजनासाठी गेलेले असतात ते म्हणजे दुःख करू लागतात आणि म्हणतात की माझ्याकडून चुकून तुम्हाला करडईचं तेल वाढलं गेलं तुपाच्या ऐवजी, तर त्यावेळेस आचार्य काय म्हणतात की हे करडेल की तुपेल हेही नेणे, जर करडेल का तुपेल हे जर मला माहिती असेल तर माझं रुपेची आण म्हणजे मला महादाईसाची शपथ, अशा पद्धतीनं आचार्य म्हणजे उद्गार त्या ठिकाणी काढतात. म्हणजे परमेश्वराला म्हणजे परमेश्वराला एक आपल्या गुरुने म्हणजे एका गुरुने आपल्या शिष्याला म्हणजे एका देवाने दुसऱ्या म्हणजे परमेश्वर अवताराला त्या ठिकाणी हा आचार त्या ठिकाणी विहित केलेला आहे की या गोष्टी त्या तुम्ही खाऊ नये किंवा त्या गोष्टी पिऊ नये. अशा पद्धतीनं आमच्या स्वामी म्हणजे आमच्या स्वामींची श्रीप्रभू बाबांविषयी असणारी आत्मीयता आपल्याला पाहायला मिळते. एक देव म्हणजे आश्चर्य बघा या लीळेमध्ये की श्रीप्रभू बाबा त्या ठिकाणी त्यांना मारतायत, तरी सुद्धा मारत असताना सुद्धा म्हणजे एक प्रकारे पाठीवर त्या मोगरीने मारतायत, तरी सुद्धा आमचे स्वामी सुद्धा तिथं काय म्हणतायत की जी जी पुरे किजोजी पुरे किजोजी तुमचा श्री करू दुखवेल. परंतु आपल्या इथं आता उलट पाहायला मिळेल की एखाद्या शाळेमध्ये एखाद्या शिक्षकाने जर एखाद्या विद्यार्थ्याला जर मारायचं म्हटलं तर तो विद्यार्थीच त्या शिक्षकाच्या अंगावर धावून आलेला आपल्याला पाहायला मिळतं. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला स्वामी अभ्यासता येतात. त्यासोबतच स्वामींच्या अनेक गोष्टींकडे आपण जर पाहिलं तर आमच्या स्वामींकडं मानव मानव मानसोपचार तज्ज्ञ म्हणून आमच्याकडे स्वामींकडे पाहता येईल. त्यासोबतच व्यवहार व्यवहारदक्ष म्हणून आमच्या स्वामींकडे पाहता येईल. अनेक अंगाने अनेक अंगाने एव्हाना संस्कृत अस्खलित बोलणारे आमचे स्वामी सुद्धा आपल्याला पाहता येईल. अशा वेगवेगळ्या अंगाने त्या ठिकाणी आम्हाला स्वामींना पाहता आलं पाहिजे किंवा स्वामींच्या लीळा अनुभवता आल्या पाहिजे. स्वामी स्वामींच्या सन्निधानामध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळे भक्त होते, कोणी ज्ञानी होते, कोणी अर्थवंत होते, कोणी म्हणजे प्रेमी होते, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या एका एका भक्तांना एका एका भक्ताचा अधिकार जाणून माझ्या देवाने त्यांना एकत्र केलं आणि एकत्र करून हा खऱ्या अर्थानं जीवोद्धरण्याचा जो व्यापार आहे तो त्यांनी चालवला. की येणाऱ्या सशाला जीव म्हणजे प्राणी येतो, येणाऱ्या प्राण्याला सुद्धा त्या ठिकाणी प्रेमाने या महात्मे हो म्हणणारा आमचा देव, किंवा ज्या पाच मुली ज्याला होत्या त्या पाच मुली त्याला असल्यामुळे त्याला सगळेजण पंचरांडा पंचरांडा म्हणायचे आणि तो अक्षरशः कंटाळला, वैतागला, लोकांच्या बोलण्याला कंटाळून गेला आणि त्या ठिकाणी तो ती स्वामींजवळ आला आणि स्वामींजवळ आल्यानंतर स्वामी त्याला उद्गार काढतात की या पंचगंगा हो. काय म्हणतायत आमचा माझा देव श्रीचक्र काय म्हणतोय, या पंचगंगाहून. त्यावेळेस तो म्हणतो की जी जी निवाला जी निवाला. म्हणजे अशा पद्धतीनं प्रेमानं आपुलकीनं सगळ्या म्हणजे समाजातील अनेक वेगवेगळ्या माणसांना जवळ करणारा हा परमेश्वर अवतार आपल्याला खऱ्या अर्थानं अभ्यासता आला पाहिजे, आपल्याला पाहता आला पाहिजे. परमेश्वराच्या अमोघ आल्या अमोघ लीळा आहेत, इतक्या लीळा आहेत की तो परमेश्वर अवतार इतका अगाध आहे, इतका अगाधत्व आहे त्या परमेश्वराचं की ते आपल्याला सांगताना म्हणजे सांगताही त्या ठिकाणी आपली वाणी अपुरी पडेल अशा त्या अगाध लीळा त्या परमेश्वराच्या आहेत. स्वामींच्या गोष्टींमध्ये जर आपण पाहिलं तर आधी स्वतः आचरावं मग दुसऱ्यांना सांगावं, या पद्धतीच्या अनेक गोष्टी स्वामींमध्ये आपल्याला दिसून येतात की बारा वर्ष मौनावस्थेमध्ये स्वतः सालबर्डीच्या जंगलामध्ये राहिले, स्वतः जंगलामध्ये राहून स्वतः भिक्षान्न भिक्षान्न भोजन केलं, भिक्षान्न भोजन करून जे मिळेल तेच घ्यायचे, स्वतः कंदमुळांची आरोगणा केली. अशा पद्धतीनं स्वतः प्रथमतः आच आचरण त्यांनी केलं आणि नंतर सकल समाजाला त्यांनी संपूर्ण समाजामध्ये त्यांनी हे संपूर्ण धडे आपल्याला म्हणजे जे वैराग्याचे असतील किंवा आचरणाचे असतील हे धडे किंवा हे सूत्रांच्या माध्यमातून आमच्या स्वामींनी आपल्याला दिलेले पाहायला मिळतात. म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला स्वामी त्या ठिकाणी पाहता आले पाहिजे. नसुद्ध परवा परवा म्हणजे जसं म्हटलं की जेव्हा काम पडतं तेव्हाच देव आठवतो, अशा पद्धतीनं न वागता प त्या प्रभूच्या अमोघ अशा लीळा आपल्याला आत्मसात करता आल्या पाहिजेत. या लीळांच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थानं आपण त्या परमेश्वरापर्यंत पोचणार आहोत. म्हणून त्या प्रभूच्या अमोघ अशा लीळा आपण रोजच्या या सत्राच्या माध्यमातून हृदयस्थित करूयात. खऱ्या अर्थानं तो देव श्री चक्रधर आपल्याला अनुभवता आला पाहिजे की पैठणवरून चालत चालत मेहकर मा मेहकरवरून त्या ठिकाणी माझा देव श्री चक्रधर वृद्धपूरच्या दिशेने आलेला आहे. वृद्धपूरला येताना चांगदेव भट्टांना कशा पद्धतीनं आपल्या पायातील वाहना काढून, म्हणजे याच्यातून दोन गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. एकतर एखाद्या मंदिराचा कळस जर आपल्याला दिसला तर तिथूनच त्यांना म्हणजे आपले संपूर्ण विनत कंदर होऊन आपल्याला प्रणिपात होता आलं पाहिजे, हा संदेश आपल्याला स्वामी त्या ठिकाणी देतात. आणि त्यासोबतच अजून एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळते की अजून एक गोष्ट या लीळेच्या माध्यमातून तुम्हाला सांगावीशी वाटते की आपल्याकडून स्थान डावलणे घडलं नाही पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ रस्त्याने चाललेला आहात, रस्त्याने चालताना एखादं स्थान तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल किंवा स्थान रस्त्यात आहे असं जर समजलं तर ते स्थान आपल्याला करण्या म्हणजे करण्यासाठी आपण गेलो पाहिजे. अशा पद्धतीचं स्थान डावलणे सुद्धा आपल्याला घडलं नाही पाहिजे. म्हणून या सत्राच्या माध्यमातून त्या परमेश्वराच्या अमोघ अशा लीळा हृदयस्थित करा. काल आपण त्या ठिकाणी अनुभवलं की कशा प्रकारे भांडारेकरांचं देहावसान झाल्यानंतर माझा देव श्री चक्रधर हो, सेवा शुश्रूषा करणारा माझा देव श्री चक्रधर तो त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे अभ्यासता आला पाहिजे. ज्या घडवून मडवून धांडाळेकार असणाऱ्या आचार्यांना आचार्य पदावरती योग्य केलं, गर्वाने गर्विष्ठ झालेल्या माहीम भट्टांना सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा गर्व दूर करून त्यांना सुद्धा लीळा चरित्र म्हणजे त्यांनी स्वतः माहीम भट्टांनी स्वामींच्या सन्निधानामध्ये योग्य होऊन लीळा चरित्रासारखा आद्य मराठीचा अखिल महानुभावांचाच नव्हे तर आद्य मराठीचा लीळा चरित्रासारखा ग्रंथ त्यांनी लिहिला. त्यासोबतच औसा असेल, महदंबा असतील, अनेक अनेक गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आचार्य असतील, बाईसा असतील, महादाईसा असतील, माहिमभट्ट असतील, तुमचे नाथोबा असतील, असे अनेक भक्त आहेत. लहानसा असणारा चांगदेव असेल, अनेक भक्त आपल्याला पाहायला. तो परमेश्वर आपल्याला खऱ्या अर्थानं अभ्यासता आला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं आजच्या या सत्राच्या माध्यमातून थोडासा तांत्रिक अडचण असल्यामुळे या ठिकाणी आज इथेच ही सत्र समाप्त करतो. जय चक्रधर, जय जय महाभाव, दंडवत प्रणाम.